स्टेटस दाखवणं बंधनकारक आहे का नाही आहे? हा, ट्वेंटी ट्वेंटीच्या आहे का नाही? तुम्ही दाखवताय स्टेटस? पेंडिंग फॉर अप्रुव्हल आहे, करंट स्टेटस नाहीये. चेक करा, इथं सगळ्या शेतकऱ्यांचं पेंडिंग फॉर अप्रुव्हल आहे. आहे का? आहे का नाही? मग कशासाठी आहे? तुम्ही बीड मॉडेल प्रमाणे वीस टक्के पैसे घेता, वीस टक्के पैसे हे कोटीत आहेत, इतके कोटी पैसे घेता आणि तुम्हाला साधं स्टेटस अपडेट करता येत नाही. या लोकांना काही कामं नाहीत का? म्हणजे काय मोडा यायला बसलेत का हे? ह्यांना कोंब फुटावे म्हणून इथं बसलेत का पाण्याच्या कडीला? तुमचा आमचा काही वैयक्तिक द्वेष नाही, वैरभाव नाही, परंतु विमा जर वाचला तर हातात काहीतरी येईल आणि मोंढ्यात नेलं तर मग त्याला भाव येईल. अशी सगळी परिस्थिती आहे. तुम्ही आता काय करणार? इथून जाणार, यांचं भविष्य सांगतो मी बरं का. हे जाणार, आम्ही तिथं शब्द दिलोय म्हणणार, ती व्हिडिओ सुद्धा दाखवणार, परंतु वरिष्ठ तिथं आपला प्रेशर ग्रुप नसणार, त्यांच्या खुर्चीवरती आपण आहेत का? नाही. वरिष्ठ म्हणणार नाही, नाही हे नियमात बसत नाही. म्हणजे घ्यायचं म्हणलं की नियम बाहेर सगळं बसतंय. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला केंद्र, राज्य आणि शेतकरी मिळून पैसे देत होते त्यावेळेस जास्तीचे जमले, आणि आता परत करायचे म्हणले की पडताळणी करायची. अहो, आप शेतकऱ्यांनी तर खरं तर अशी मागणी करायला पाहिजे की व्याजासहित अग्रिम द्या. काय किती तीन दिवस झाले की नाही? एफडी जर शंभर दिवसाच्या आधी पिकमीचा तोडला तर जाते की नाही पैसे आपल्या खात्यातले? बरोबर का नाही? तीन प्रोसेसिंग फीस घेते का नाही बँक आपल्याकडून? तीन दिवसाचा अग्रिमचा व्याज सुद्धा द्यायला पाहिजे, परंतु यांची दानत मोठी आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला सोडतेत. अहो, कॉर्पोरेट आहे तुम्ही, कॉर्पोरेटचे काय हाल केलेत पंजाबमध्ये, दिल्लीमध्ये, ते Kisan सभेनं ते वेगळं सांगायला नको. महाराष्ट्रामध्ये एक बी ऑफिस नीट राहणार नाही, एकही बजाजचं बरं का, ऑन रेकॉर्ड सांगतोय, एकही जर Kisan सभेनं ठरवलं तर एकही ऑफिस नीट राहू शकत नाही. तुम्ही शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. आता या वर्षी हे कसं कसं विमा नाकारू शकते ते मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट हे काय म्हणले की बाबा तफावत आहे, पीक पेरा जास्त कमी झालाय आणि विमा जास्त भरलाय, तिथं नाकारतो. अग्रिम यांनी नाकारण्याचं आणखी एक कारण होतं, एडब्ल्यू एच च्या आधारे पाऊसच झाला नाही किंवा पाऊसच झाला असा उलट पक्षी हे बोलतात.
आता नित्रूड मंडळामध्ये पाणी साचले किंवा वडवणीमध्ये पाणी साचले आणि तुम्ही म्हणता पाऊस झाला नाही. मॅडम तुम्हाला पण आहे, तुम्ही सुद्धा वर पाठपुरावा करावा. महावेद महारेनचं पोर्टल सांगते वडवणी तालुक्यामध्ये किंवा माजलगावच्या महा महसूल मंडळामध्ये बऱ्याचशा पाऊस व्यवस्थित म्हणजे झालेला नाही, नोंद नाही.
नोंद.
आता ही शेतकऱ्यांची चुकी आहे का? तुमच्या घड्याळी काम करत नाहीत, तुम्ही ऑफिसला उशिरा पोहोचता, याच्यात शेतकऱ्यांची चुकी आहे का? बिलकुल नाही. म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये जसा अग्रिम नाकारला पावसाच्या आधारे, तसाच रॅन्डम सॅम्पल सर्वे केला आणि प्रॉफिट राहत नाही असं जर कंपनीला दिसलं तर क्लेम केलेला विमा सुद्धा हे पेंडिंग ठेवतील, का तर पाऊसच झाला नव्हता आणि त्यावेळेस आपलाही रोष कमी झालेला असेल आणि त्यावेळेस हे काय म्हणणार, नाही नाही आम्ही विमा देत नाही, कागदी घोडे परत नाचवणार, महावेदच्या रिपोर्ट प्रमाणे आम्ही विमा देत नाही, पाऊसच झाला नव्हता आणि आपल्या काय जमिनी सिमेंटच्या नाहीत, पाऊस आज पडलेला आहे, पाणी साचलेलं आहे, ते कायम राहायला उन्हाळ्यापर्यंत.
महावेदच्या रिपोर्ट प्रमाणे आम्हाला तोच मान्य आहे.
तिसऱ्या प्रकारे हे विमा नाकारू शकतात. प्रत्येक शेतकरी कोर्टात जाऊ शकतो का? बिलकुल जाऊ शकत नाही. आता मागे तुम्ही कोणत्या प्रकारावर विमा नाकारला एक सांगतो, ह्यांची अडचण, ह्यांनी काय मेघ ठोकली, परळी असेल, केज असेल, इकडं मोठ्या प्रमाणात पिवळा रोग आला, शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आणि ह्यांनी काय केलं, ते रिजेक्ट केल्या, पेरिल not covered. बरोबर आहे का साहेब? हा, म्हणजे मी वैद्यकीय विमा काढला, मी ऍडमिट झालो, मला डेंग्यू झाला होता, मी ऍडमिट झालो, डॉक्टरांचे पैसे भरले आणि विमा कंपनीला मी सांगितलं बाबा मला डेंग्यू झालाय, माझं वीस हजार बिल झाले, काही ना काही तर मदत करा, मी तुमचा तुमच्याकडे विमा काढला होता. नाही नाही, ते म्हणले तुम्हाला काय वेळ व्हायला पाहिजे होता, पहिल्या सहा महिन्यात डेंग्यू कसं काय झाला? बरोबर आहे का नाही? तुम्ही सुद्धा हसलात. विरोधाभासी, कॉन्ट्ररी आहे का नाही, कॉन्ट्राडिक्टरी आहे का नाही? काय what is basic cover of income crop insurance, sorry crop इन्शुरन्सचा basic cover काय? Everything being covered from sowing to harvesting आहे का नाही? दुसऱ्या सहा महिन्यात मला कावीळ झाला, आता काय म्हणले, नाही नाही आता डेंग्यू व्हायला पाहिजे. पहिल्यांदा काय म्हणले, कावीळ व्हायला पाहिजे, आता काय म्हणाले, डेंग्यू व्हायला पाहिजे. लोकल कॅलॅमिटी फक्त सोयाबीनवर स्थानिक आपत्ती आलेली नाही, इतर पिके बाजरी आहे, मूग आहे, तूर आहे, कापूस आहे, याच्या बाबतीत तर मोठ्या प्रमाणात यांची उदासीनता दिसते.
कुठे तुमचा डिस्प्ले बोर्ड? कुठे लावता तुम्ही माहिती? कशी देता शेतकऱ्यांना माहिती? म्हणजे सलामी अटॅक खेळायचा, टप्प्याटप्प्यातल्या शेतकऱ्यांना बीड जिल्ह्यातल्या कोण्या कोण्यातल्या थोडे थोडे पैसे वाटायचे, जेणेकरून हे एकत्रित झाले नाही पाहिजे. परंतु आता शेतकरी अडाणी राहिलेला नाही, धोत्रावर इन करीत नाही, कानात बिड्या ठेवीत नाही. आता ही शेतकऱ्यांची पोरं शिकलेले आहेत. असं जर तुम्ही करणार असाल तर ते तुमचा नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. आता अजून सांगतो, तीन तर मुद्दे सांगितले विमा न देण्याचे. चौथा मुद्दा असा आहे की जसं ते डेंग्यूचा आणि कावीळचा सांगितलं ना, हे पुढं काढतील की मध्य हंगाम हा सोयाबीनचा होता, कापसाचा वेगळा मध्य हंगाम असतो, तुरीचा वेगळा मध्य हंगाम असतो. आता धुई पडेल बघा, धुई पडायली असेल काही ठिकाणी आणि त्यानं काय तुरीची फुलगळ होणार नाही. एक तर जगात सगळ्यात जास्त प्रीमियम असणारी ही योजना. किती टोटल आरक्षित रक्कम आहे, सुरक्षित रक्कम आहे? बेचाळीस हजार. जास्तीत जास्त किती सोयाबीनला? बेचाळीस एकोणचाळीस हजार. किती प्रीमियम भरतो साहेब आम्ही? किती प्रीमियम देतो तुम्हाला? वीस हजारच्या प्लसच देतो ना सगळा मिळून. पन्नास टक्के प्रीमियम देतो. मला पाच लाख रुपयाचा जर मेडिक्लेमचा विमा काढायचा म्हणला तर सात आठ हजार रुपये लागतात. किती टक्के होले? पाच, दीड टक्के झाले ते, पाच टक्के सुद्धा नाही. पन्नास टक्के प्रीमियम देतो. आणि हे काय करतात, तोंडाला पाणी दरवर्षी पुसतात. आता तुम्ही म्हणणार आम्ही ह्याच वर्षी इथं आलो, मागच्या वर्षी वेगळी कंपनी होती. अहो तुमच्या कंपन्याचे नाव वेगळे, गोत्र सारखंच आहे तुमचं. उस्मानाबाद मध्ये होतात, आधी विमा दोन हजार वीस चा द्यायचा नाही म्हणला, जेव्हा कोर्टानं ताणलं आता पाचशे पंधरा कोटी रुपये द्यायला हो म्हणाले. आणि त्याच्यात सुद्धा एक पवार नावाच्या शेतकऱ्यांच्या विरोधात खोटी केस कोणतरी उभा करून, खोटी केस सुप्रीम कोर्टात आज आहे, अजून पण पैसे दिलेले नाही. तुम्ही वाचलं ना सगळ्यांनी, तीन आठवड्यामध्ये पैसे द्यायचे. हा, दिवाळी गेली जाईल, आता सक्रात येईल, शिमगा येईल, ती बी शेतकरी बोंबलाय लागली, अजून दिलाय का? असा हा कॉर्पोरेट चेहरा आहे. हा धुईचे पैसे सुद्धा द्यायला अशाच प्रकारे टाळाटाळ करणार. पेरिल not covered, बरोबर आहे. ते परत असंही कारण देणार की this will be covered in weather based information or insurance scheme. हवामान आधारित इन्शुरन्स स्कीम मध्ये हे लागू होतं, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेमध्ये हे लागू होत नाही, असं सुद्धा हे सांगतात. ही लढाई फक्त आज पुरती नाही. यांनी कुठलेही आश्वासन जर आपले मान्य केले असले तरीही त्याला ती आउट घटकेचीच हे होऊ शकते. काय?